आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
अठरा जालना लोकसभा मतदारसंघाची तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे. उद्या दिनांक अठरापासून नामनिर्देशन पत्राची विक्री सुरू होणार आहे. या संदर्भात सविस्तर माहिती दिली आहे जालन्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर कृष्णनाथ पांचाळ. संयुक्त पत्रकार परिषदेला पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, निवासी उपजिल्हाधिकारी सोहम वायाळ, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती वर्षा मीना, उपजिल्हा निवडणूक अधिकारी शशिकांत हदगल, उपविभागीय अधिकारी श्रीमंत हरकळ, जालन्याच्या तहसीलदार श्रीमती छाया पवार आदी अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. दरम्यान जालना जिल्ह्यामध्ये एकतीस उमेदवार जरी उभे राहिले तरी कुठल्याही मशीनची कमतरता पडणार नाही, अशी माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. मतदान अधिकारी म्हणून महिलांची देखील पोस्टिंग केले जाते आणि महिला असो की पुरुष असो, आदल्या दिवशी त्यांना त्या गावात जाऊन राहावं लागतं. तर महिलांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होते की मुक्काम करायचा कुठं, सकाळचे जे काही स्नान आहे, बाकीचे सगळे जे काही कार्यक्रम आहेत ते करायचे कसे, त्यासाठी काही आपण नियोजन केलेलं आहे का?
अ, यामध्ये प्रिसाइडिंग ऑफिसर जे असतात तर ते प्रिसाइडिंग ऑफिसरला पूर्ण वेळ राहणं अपेक्षित असतं बंधनकारक असतं, म्हणजे अगोदरच्या दिवशी जाणे आणि ते करणे.
हो, तेच.
आपण महिलांची जी नियुक्ती करते तो ओ पी ओ म्हणजे अदर पोलिंग ऑफिसर, आपले चार अ, कर्मचारी असतात. Presiding officer P R O म्हणतो, एफ पी ओ म्हणजे first polling officer, O P O one आणि ओ पी ओ टू. तर ओ पी ओ टू म्हणून आपण महिलांची नियुक्ती करतो, त्यामुळे ते सकाळी सुद्धा मतदान केंद्रावर जाऊ शकतात आणि त्यांचं रँडमायझेशन करताना आपण त्या असेंब्लीमध्येच देतो, मॅन्युअली देतो.
मॅन्युअली.
म्हणजे असं नाही की आपण सिस्टीममध्ये सगळ्यांचं रँडमायझेशन करतो,
त्यांच्या वर्क प्लेसलाच आपण त्यांना नेमणूक
तर त्यांना सोयीस्कर असं मतदान केंद्र, त्यामुळे महिलांना अगोदरच्या दिवशी जाऊन थांबायची गरज पडत नाही, त्यांना सकाळी जावं लागतं.
सर, मागच्या वेळेस आपण संवेदनशील केंद्रासंदर्भात म्हणाले होते की आम्ही कळवूयात, तर जालना जिल्ह्यामध्ये किती संवेदनशील केंद्र आहेत आणि कुठले कुठले आहेत कळेल का?
ते असं आहे की ऑब्झर्वर सोबत आपण फायनल करत असतो आणि आपण परभणी ऑब्झर्वर जे आहेत अं, ते गुजरात काडरचे I S दोन हजार एक बॅचेस आहेत निराला सर म्हणून, त्यांना शेअर केलेला आहे, फायनल करून मग शेअर करतो.
सेन्सिटिव्ह. बरं.
आणि आपले राजेश कुमार सर हे तेवीस चोवीस तारखेला येतील. आपला एकोणतीसला विड्रॉल आहे आणि सव्वीसला स्क्रुटिनी आहे. सव्वीसला आपण व्हॅलिडली नॉमिनेटेड कॅन्डिडेट म्हणजे स्क्रुटिनी अंती किती पात्र केले, किती अपात्र केले, आणि दोन दिवस विड्रॉलचा डेट होतो. तर सव्वीसला किंवा एकोणतीसला जवळपास मी प्रेस कॉन्फरन्स घेईल, तोपर्यंत फायनल झाले तर मग शेअर करतो.
ते व्हेरीफाय करू.
सर, माझा एक माझा एक शेवटचा प्रश्न आहे. आपण आत्ता काही मशीन परभणीला दिलेल्या आहेत, तर आज आपली जी कॅपॅसिटी आहे, किती उमेदवारांसाठी एवढ्या बी you machine आणि E V M machine पुरेशा आहेत? म्हणजे समजा वीस उमेदवार, चाळीस उमेदवार, तीस उमेदवार किती असतील तर त्यांना एवढ्या मशीन पुरेशा आहेत?
आपल्याला सद्यस्थितीमध्ये दोन उमेदवार असतील तर आपल्याला पुरेशी मशीन.
हं?
नाही नाही, दोन बी यू आहेत म्हणजे बेसिकली बत्तीस उमेदवार.
उमेदवार किती पाहिजे? बत्तीस उमेदवार असतील तर एवढे मशीन.
एका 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 बी वरती सोळा उमेदवार, तर दोन दोन बी यू आहेत म्हणजे बत्तीस उमेदवारासाठी आपल्याकडे थर्टी वन प्लस वन नोटा पकडून बत्तीस.
बऱ्याच कव्हर केला आहे. फक्त फेज टू साठी मी सांगतो, आपला पूर्ण बंदोबस्त स्कीम आणि बंदोबस्तची प्लॅन रेडी झालेली आहे. होमगार्ड कर्मचारी सगळे मिळून जवळपास अधिकारी मिळून अकराशे लोकांचा बाहेरून मदत आपल्याला भेटत आहे जिल्ह्याला. तसेच एक सेंट्रल फोर्सची कंपनी पण येणार आहे. त्याच्या मदतीने एरिया डोमिनेशन पासून त्या दिवशीच्या पूर्ण डेप्लॉयमेंट, स्ट्रायकिंग, रिझर्व सगळा अरेंजमेंट आम्ही करणार आहोत. सोळा तारीखपासून म्हणजे एम सी सी सुरू झाल्यापासून इलिगल ॲक्टिव्हिटीज असो, खास करून ज्याच्या इलेक्शनवर प्रभाव पडतो त्याच्यावर मोहीम घेत आहोत. दारूबंदीचे टू सिक्स्टी नाईन केसेस, दोन ऑलमोस्ट दोन सत्तर झाले, दोनशे एकोणसत्तर केसेसमध्ये करीब नऊ हजार लिटर दारू जप्त केलेली आहे. एन डी पी एस.
आपले टोटल सतराशे एकोणीस पोलिंग बूथ आहे, त्यापैकी सातशे पन्नास असे पोलिंग बूथ बूथ होते ज्याच्यात ए एम एफ नसतात. त्याच्या आम्ही अपडेटेड सर्वे आपले केंद्र प्रमुखकडून करून घेतला होता आणि त्याचं नियोजन आम्ही जे ठिकाणी मोठी दुरुस्तीची गरज होती, तीस हजारपेक्षा जास्त अमाऊंटची गरज होती, ते डी पी सीमधून कलेक्टर साहेबांनी आम्हाला जवळजवळ साडेतीन कोटीचं नियोजन करून दिला आणि त्याच्यात दोनशे पन्नास शाळाचे दुरुस्तीचे काम घेतले. त्याच्या लास्ट वीकही आपला आढावा होता आणि परवा पण आढावा आहे. काम आहे त्याचा आढावा चालू आहे. ते सगळे काम ग्रामपंचायतला दिले गेले आहे आणि मोस्टली तीस ते पस्तीस काम कंप्लीट पण झाले आणि पुढचे सात दिवसात शंभर टक्के काम कंप्लीट होतील अशी आपला नियोजन आहे.